काळे. मी आपल्यासमोर इथे राज्यशास्त्र याविषयी याविषयी माहिती सांगणार आहे. इयत्ता दहावी राज्यशास्त्र पाठ पहिला संविधानाची वाटचाल. प्रथमतः संविधान म्हणजे काय? कोण सांगतं संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या चार मूलभूत तत्वावर आधारलेलं पुस्तक याला आपण संविधान म्हणतो. संविधानाने आपल्याला स्वातंत्र्याचा, जगण्याचा हक्क आपल्याला संविधानाने दिलेला आहे. त्यातील संविधानातील पहिला मुद्दा लोकशाही. लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या कल्याणाकरिता लोकांमार्फत चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही होय. भारतातील भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. ठराविक मुदतीनंतर न्याय वातावरणात होणाऱ्या निवडणुका हे आपल्या भारतीय लोकशाहीचे यश आहे. मताधिकार मताधिकार प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे. पूर्वी तो एकवीस वर्ष वयाची अट पूर्ण झाल्यावर मतदान करता येत होतं, पण तो आणखी व्यापक बनवून तो आणखी व्यापक बनवून वयाची आठ ज्या व्यक्तीचे भारतीय व्यक्तीचे वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाले त्याला आता मतदान करता येतं. यामुळे युवा वर्गाला संधी मिळाली आणि या युवा वर्गाच्या पाठिंब्यामुळे अनेक राजकीय पक्ष सत्तेच्या स्पर्धेत उतरले. अनेक राजकीय पक्ष सत्तेच्या स्पर्धेत उतरले व त्यामुळे युवा वर्गाच्या पाठिंब्यामुळे हे राजकीय पक्षांना प्राधान्य मिळत आहे. सत्तेचे विकेंद्रीकरण हा लोकशाहीचा गाभा आहे. लोकशाही विकेंद्रीकरणाचा सर्वात मोठा प्रयत्न त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीच्या दरम्यान झाला होता. माहितीचा अधिकार. शासन शासन दुसऱ्या देशासोबत काय व्यवहार करतं आणि दुसरा देश आपल्या देशासोबत काय व्यवहार करतं याची माहिती नागरिकांना मिळावी व शासन व नागरिक यांच्यातील संवाद वाढावा यासाठी नागरिकांना माहितीचा अधिकार प्रदान करण्यात आला. सामाजिक न्याय व समता. सामाजिक न्याय व समता हे आपल्या संविधानाचे उद्दिष्ट आहे. यावर आधारित नवा समाज निर्माण करणे हे आपले ध्येय आहे. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? ज्या ज्या सामाजिक बाबीमुळे एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असेल तर तो दूर करून धर्म, वंश, भाषा, लिंग, भेद, जन्मस्थान यांचा भेद न करणे, याला यांचा भेद न करून प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला समान दर्जा देणे याला सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणतात. अल्पसंख्याकाविषयी तरतुदी. जे लोकसमूह अथवा समाज घटक शिक्षण व रोजगारापासून वंचित आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे व शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांच्यासाठी काही राखीव जागा संविधानात संविधानानुसार काही राखीव जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जाती व जमाती यांच्यावरील अत्याचारापासून संरक्षण देणारा कायदा, याला आपण अट्रॉसिटी सुद्धा म्हणतो. ज्या अनुसूचित जाती व जमाती यांच्यावर यांच्यातील एखाद्या व्यक्तीवर एखादा उच्चवर्णीय अन्याय करत असेल तर तो अट्रॉसिटीनुसार त्यावर त्यावर संविधानाच्या अट्रॉसिटी कायद्यानुसार त्यावर शिक त्यावर केस टाकू शकतो आणि त्या त्या कायद्यानुसार शिक्षे शिक्षेसाठी तो उच्चवर्णीय व्यक्ती पात्र ठरू शकतो. महिलांविषयी महिलांविषयी कायदे.
त्या स्वातंत्र्योत्तर काळात स्त्री शिक्षण स्त्री शिक्षण चालू झालं नव्हतं. त्यामुळे संविधान ज्यावेळेस निर्माण झालं आणि त्या त्या संविधानामुळे महिलांसाठी काही पन पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्यात ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण पाहतो की सरपंच पदासाठी ही महिला महिलांची निवड सरपंच पदासाठी ही महिला आहेत. न्याय महत्वपूर्ण न्याय न्याय न्यायालयीन निर्णय. न्यायालयाने बाल बालविवाह, बालकामगार यांच्याविषयी अनेक महत्वपूर्ण महत्वपूर्ण न्यायालय महत्वपूर्ण निर्णय दिलेले आहेत. पाठ दुसरा, निवडणूक निवडणूक प्रक्रिया. आता आपण संसदेवर संसदेवर खासदार पाठवतो व विधानसभेवर आमदार पाठवतो. हे आपण कसे पाठवतो? तर या यातून आपण निवड निवडणूक प्रक्रियेतून हे दोन हे दोन सदस्य आपण पाठवत असतो. भारताचा निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग हे आपल्या देशातील महत्वाच्या निवडणुका घेतात. कलम क्रमांक तीनशे चोवीस नुसार स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केली. स्वायत्त यंत्रणेची निर्मिती झाल्यावर त्यातून निवडणूक आयोग हा भारताचा केंद्रस्थानी आहे. यात एक मुख्य निवडणूक आयुक्त असतो आणि दोन अन्य निवडणूक आयुक्त असतात. त्यांची निवड राष्ट्रपती करतो. सुकुमार सेन हे भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. निवडणूक आयोगाकडे स्वतंत्र कर्मचारी वर्ग नाही, त्यामुळे ते विविध विविध शासकीय कर्मचारी, शिक्षक यांच्या वतीने निवडणुका पार पाड पार पाडत असतात. निवडणूक आयोगाचे कार्य. मतदार याद्या तयार करणे. मतदार याद्या तयार करणे म्हणजे काय? ज्या भारतीय व्यक्तीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाले असेल, ज्या भारतीय व्यक्तीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाले असेल त्याचे नाव नवीन मतदार नोंदणीत टाकणे नवीन मतदार नोंदणीत टाकणे. त्यानंतर उमेदवाराचे अर्ज उमेदवाराची अर्ज छाननी म्हणजे आपल्याला आमदारकीची निवडणूक लढवावी असेल तर त्यात आपल्याला जो फॉर्म दिला जातो त्या फॉर्मनुसार आपल्याला आपली आपण भारतीय आहोत का नाही हे सगळं त्या फॉर्ममध्ये आपल्याला लिहावं लागतं. आपली संपत्ती किती, आपण भारतीय आहोत का नाही, आपलं वय किती, हे या फॉर्मवर आपल्याला लिहिता येतं. त्यानंतर रा लोकसभेत पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघाचा प्रत्येक एक प्रत्येक सभासद एक मतदारसंघाचं काम प्रतिनिधित्व करतो. म्हणजे लोकस लोकसभेत पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत आणि हे मतदारसंघ निर्माण करण्याचं काम भारताची परिसीमन कमिटी करते परिसीमन कमिटी करते. स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता. त्या काळात त्या काळात एक पक्ष पद्धती होती. त्यानंतर आचारसंहिता म्हणजे काय? निवडणुकीपूर्वी व निवडणुकीदरम्यान जे निवडणूक आयोग ज्या अटी ठरवून देतो त्याचे शासन व जनता यांना पालन करावे लागते, याला आचारसंहिता असे म्हणतात. एकोणीसशे एकावन्न ते बावन्न दरम्यान पहिली निवडणूक झाली आणि या निवडणुकीत असं आढळून आलं की भारतातील खूप काही लोक निरक्षर आहेत. त्यामुळे त्यांना ते ज्यावेळेस ईव्हीएम मशीन ईव्हीएम मशीन नव्हती त्यावेळेस मतपेटीचा वापर करण्यात आला होता. नंतर एकोणीसशे नव्वदच्या दशकात ईव्हीएम मशीनचा वापर करण्यात आला. ईव्हीएम मशीन म्हणजे इलेक्ट्रिक वोटिंग मशीन मशीनचा वापर करण्यात आला. सार्वत्रिक निवडणुका. दर पाच वर्षांनी होणाऱ्या निवडणुका याला सार्वत्रिक निवडणुका असे म्हणतात. मध्यावधी निवडणुका. एखादा एखाद्या पक्षाचे सरकार स्थापन झाले पण तो त्या पक्षाच्या घटक पक्षांनी पाठिंबा काढून घेतल्यास ते सरकार पडते व त्यामुळे पुन्हा निवडणुका घ्याव्या लागतात, याला मध्यावधी निवडणुका असे म्हणतात. पोटनिवडणुका.
स्थानिक शासन संस्था, विधानसभा, लोकसभा यातील एखाद्या सदस्याने राजीनामा दिल्यास अथवा त्याचा मृत्यू झाल्यास ती जागा रिकामी राहते आणि त्या जागेसाठी पुन्हा निवडणूक घेणे म्हणजे त्याला पोटनिवडणूक असे म्हणतात. तिसरा पाठ तिसरा राजकीय पक्ष. राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. राजकीय पक्ष म्हणजे नेमकं काय? जर विविध विविध स्तरावरील लोकांचा एकत्र गट येऊन ती निवडणूक लढवून लढवून ती जिंकून व स्वतः स्वतःच्या पक्षाची सरकार स्थापन करणाऱ्या लोकांचा गट होय. दोन राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा दुवा म्हणून काम करतात. राजकीय पक्षाला राजकीय पक्षाला जो पक्ष जो ज्या लो नागरिकांचा पाठिंबा मिळतो त्याला त्या पक्षाचा जनाधार असे म्हणतात. स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता आणि त्या त्यामुळे भारतात एक पक्ष पद्धती होती. पण एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये या प्रबळ पक्ष पद्धतीला आव्हान दिले गेले आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये एक पक्ष पद्धती भारतातून संपुष्टात आली आणि त्यातून बहुपक्ष पद्धती निर्माण झाली. काही महत्वाचे राष्ट्रीय पक्ष. एक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. एकोणीसशे पंच्याऐंशी साली या या पक्षाची स्थापना झाली. स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता. त्याचे धर्मनिरपेक्षता व स्वातंत्र्य धर्मनिरपेक्षता, सर्वांना समान दर्जा हे या पक्षाचे धोरण आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष एकोणीसशे पंच्याऐंशी साली या पक्षाची स्थापना झाली. एकोणीसशे कामगार कामगार व मजूर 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 शेतकरी शेतकरी यांना हा पक्ष पाठिंबा देतो. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीन व सोव्हिएत युनियन या दोन साम्यवादी देशामध्ये कोणाचे नेतृत्व स्वीकारायचे यामुळे या पक्षात मतभिन्नता निर्माण झाली आणि यातून हा पक्ष फुटला व भारतीय भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी हा तयार झाला. भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय स्तरावरील महत्वाचा पक्ष आहे. एकोणीसशे एकोणीसशे नऊ ऐंशी मध्ये या पक्षाची स्थापना झाली. भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कामगार कामगार व शेतमजूर यांना या पक्षाचा पाठिंबा आहे. तो साम्राज्य या पक्षाचा साम्राज्यवादास विरोध आहे. बहुजन समाज पक्ष एकोणावीसशे एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये या पक्षाची स्थापना झाली. बहुजन समाजाला बहुजन समाजाला न्याय मिळवून सत्ता मिळवून देणे हे या पक्षाचे उद्दिष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या पक्षाची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा चौदा पर्यंत काँग्रेसचा एक हा एक महत्वाचा घटक पक्ष म्हणून लोक संसदेवर सत्य सत्तेत होता आणि दोन हजार चार दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत हा महाराष्ट्रातही एक महत्वाचा महत्वाचा पक्ष म्हणून कार्यरत होता. तृणमूल तृणमूल काँग्रेस ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस या पक्षाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झाली. दोन हजार सोळा दोन हजार सोळाला या याला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता निवडणूक आयोगाने मान्यता दिली. प्रादेशिक पक्ष. एखाद्या प्रदेशाविषयी अस्मिता निर्माण एखाद्या आपली आपली भाषा व आपला प्रदेश यांच्याविषयी अस्मिता निर्माण होऊ लागली की त्याला प्रादेशिकता असे म्हणतात. आणि आपल्या भाषेचा व आपल्या प्रदेशाचा विकास व्हावा यासाठी राजकीय जे राजकीय गट कार्य करतात त्यांना प्रादेशिक पक्ष असे म्हणतात. त्यातील प्रादेशिक पक्ष नंबर एक शिवसेना. एकोणीसशे सहासष्ट मध्ये या पक्षाची स्थापना झाली. मराठी माणसाच्या हक्कांची जपवणूक व मराठी माणसाला मराठी माणसाला न्याय मिळवून देणे यासाठी हा पक्ष कार्यरत असतो.
शिरोमणी अकाली दल एकोणीसशे एकोणीसशे वीस मध्ये या पक्षाची स्थापना झाली. पंजाबमधील हा एक महत्त्वाचा पक्ष आहे. तीन Jammu and Kashmir national con national conference एकोणीसशे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये या पक्षाची स्थापना झाली. हा हा काश्मीरमधील एक महत्त्वाचा पक्ष आहे. आसाम गण परिषद एकोणीसशे पंच्याऐंशीच्या करारा आसाम करारानुसार एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये या पक्षाची स्थापना झाली. द्रविड मुन्नेत्र कळगम एकोणीसशे बहात्तर मध्ये या पक्षाची स्थापना झाली. या पक्षाची स्थापना झाली. पाठ चौथा, सामाजिक व राजकीय चळवळी. विविध विविध स्तरातील लोकांनी एकत्र येऊन एकाच एकाच समस्येसाठी सरकारवर दबाव आणणे सामूहिक कृतींना चळवळी असे म्हणतात. त्यातील पहिली चळवळ भारतातील का आदिवासी चळवळ. आदिवासी चळवळीची प्रमुख मागणी म्हणजे त्यांचे वनावरील अधिकार मान्य करणे, त्यांना वन वन जमिनीवर लागवडीचा हक अधिकार अधिकार मिळवून देणे हे या चळवळीचे मुख्य उद्दिष्ट आहे. दोन, शेतकरी चळवळ. शेतकरी चळवळ शेतकरी चळवळीची प्रेरणा महात्मा फुले, रानडे, महात्मा गांधी यांच्या विचारातून शेतकरी चळवळ उदयास उदयास आली उदयास आली. शेतीमालाला योग्य भाव मिळवून देणे, शेतीला उद्योगाचा दर्जा देणे, शेतीला उद्योगाचा दर्जा देणे हे हे या हे या चळवळीची मुख्य मागणी आहे. शेती शेतीला शेतीला उद्योगाचा दर्जा देण्यासाठी हरित क्रांती करण्यात आली. पण या हरित क्रांतीमुळे गरिबांना गरिबां गरिबांना फायदाही झाला नाही, पण त्यामुळे श्रीमंत व गरीब असे भेद निर्माण झाले. कामगार चळवळ एकोणावीसशे एकोणावीसशे वीस मध्ये All India Trade Trade Union Congress या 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 संस या संस्थेची कामगार कामगार संस्थेकडून स्थापना झाली. पण एकोणीसशे ऐंशी मध्ये एकोणीसशे ऐंशी मध्ये ही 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 कामगार चळवळ संपुष्टात आली. स्त्री चळवळ. स्त्रियावर होणारा अन्याय व अत्याचार यापासून स्त्रियांना मुक्तता मिळावी यासाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई रमाबाई रानडे यांनी एकत्र येऊन जी चळवळ उभी केली तिला स्त्री चळवळ असे म्हणतात. स्त्री चळवळीमुळे हुंडा प्रतिबंधक कायदा, बाललैंगिक अत्याचार यामुळे स्त्रिया स्त्रियांना मुक्ती मिळाली स्त्रियांना मुक्ती मिळाली. डॉक्टर रणजित सिंह राणा हे भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जातात. त्यांनी राजस्थानमध्ये हरित जलक्रांती मोठी जलक्रांती घडवून आणली होती. पर्या पर्यावरण चळवळ. पर्यावरणाचा ऱ्हास ही एक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्तरावरील महत्वाची महत्वाची समस्या गंभीर समस्या बनलेली आहे. अनेक चळवळी या पर्यावरणाचा ऱ्हास थांबावा यासाठी कार्यरत आहेत. ग्राहक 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 चळवळ एकोणावीसशे एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला आणि यातून ही ग्राहक चळवळ निर्माण झाली. भेसळ माल भेसळ माल भेसळ माल त्यानंतर वजन मापातील फसवणूक यामुळे ही चळवळ ही चळवळ अस्तित्वात आली. एकोणीसशे नव्वद नव्वद नंतरच्या चळवळींना नवमासिक चळवळी असे म्हटले जाते.